कसं तनात चालत, माझ्या मायेचं खुरप कसं तनात चालत, गुज हसून पीक तिच्या कानात बोलत. माझ्या मायेचं खुरप कसं तनात चालत, गुज हसून पीक तिच्या कानात बोलत, मोठ्या थाटात पीक उभ्या रानात डोलत, मोठ्या थाटात पीक उभ्या रानात डोलत. माझ्या मायेचं खुरप कसं ताशीनं पळत, माझ्या मायेचं खुरप कसं ताशीनं पळत, माझ्या मायेचं बाळ उभ्या बांधावर खेळत. माझ्या मायेचं खुरप कसं ताशीनं पळत, माझ्या मायेचं बाळ उभ्या बांधावर खेळत, अवकाळी ऊन तिच्या पाठीवर घालत थयमान, अवकाळी ऊन तिच्या पाठीवर घालत थयमान, उभ्या घामात माये माझी जातीया न्हावून, उभ्या घामात माये माझी जातीया न्हावून, थकवा येऊ नये म्हणून माये करते गुण गुण, माये म्हणते मनात वाडा मालान भरीन, माये म्हणते मनात वाडा मालान भरीन, मोठ्या हौसन माझ्या लेकीचं लगीन करीन. माझ्या मायेचं खुरप माझ्या शाळेचा आधार, माझ्या मायेचं खुरप माझ्या शाळेचा आधार, माय माझ्यासाठी झाली किती रे बेजार. माझ्या मायेचं खुरप माझ्या शाळेचा आधार, माय माझ्यासाठी झाली किती हो बेजार, जशी आकाशी उडते उडते हो घार, दाण्यासाठी घरात वाट बघती लेकर. माझ्या मायेचं खुरप माझ्या शाळेचा आधार, माय माझ्यासाठी होती किती हो बेजार, जशी आकाशी उडते उडते हो घार, दाण्यासाठी घरात वाट बघती लेकर, भरल्या कसारीत माये शेतावर गेली, भरल्या कसारीत माये शेतावर गेली, खुरपीत खुरपीत माये झोपी कशी गेली, भरल्या कसारीत माये शेतावर गेली, खुरपीत खुरपीत माये झोपी कशी गेली, किती उठविलो ती नाही उठली, शोधतोय अजूनही माये नाही भेटली. अरे अरे सरकारा काही तुझी रीत, अरे अरे सरकारा काही तुझी रीत, माझ्या माईची जिंदगी बरबाद खुरप्यात. अरे अरे सरकारा काही तुझी रीत, माझ्या माईची जिंदगी बरबाद खुरप्यात. अरे अरे खुरप्या कुठे गेला तुझा थारा, दिवळीतल्या खुरप्यात दिसतो माझ्या माईचा चेहरा, दिवळीतल्या खुरप्यात दिसतो माझ्या माईचा चेहरा. माझ्या माईचं खुरप कसं तनात चालत, गुज हसून पीक तिच्या कानात बोलत, मोठ्या थाटात पीक उभ्या रानात डोलत, उभ्या रानात डोलत.